तर अयोध्येत राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. काल राममूर्तीचं आगमन झाल्यानंतर आज तीर्थपूजन जलयात्रेचा सोहळा होतोय. आजचा अयोध्येतला विधी नेमका कसा असेल याबद्दल जाणून घेऊयात थेट नाशिकमधून आचार्य वैद आचार्य वैदिक ज्ञान विज्ञान संस्कृत महाविद्यालयाचे वेदमूर्ती शांताराम भानुसे यांच्याकडून.
अठरा तारखेला भगवान प्रभू रामचंद्राची जी रामचंद्रांची बालक स्वरूपामध्ये जी मूर्ती तयार केलेली आहे त्या मूर्तींना विधिवत पंचांग विधी हा संपन्न होणार आहे. हा प्राणप्रतिष्ठेचा एक भाग आहे. पंचांग म्हणजे पाच अंग. ती कोणती कोणती? गणेश पूजन, पुण्याह वाचन, मातृका पूजन, आयुष्यमंत्र जप आणि नांदी श्राद्ध, याला पंचांग असं म्हटलेलं आहे. तर हे पंचांग विधी अठरा तारखेला सुरू होतील. साधारणपणे दुपारी एक वाजताचा मुहूर्त हा पंडित गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजींनी काढलेला आहे आणि ते पण तिथे उपस्थित आहेत आणि त्या मुहूर्ताला धरून हा सगळा विधी सुरू होईल. आणि झाल्यानंतर जलाधिवास म्हणून प्रभू रामचंद्रांना जल म्हणजे एक संपूर्णपणे वस्त्र पाण्यात भिजवून ते त्यांच्या मूर्तीवरती असं पांघरून म्हणजे परिधान करून आणि काही जी दुसरी उत्सव मूर्ती आहे तिच्यावरती बाकीचे विधी संपन्न होतील. आणि याप्रमाणे जलाधिवासापर्यंतचा जो विधी आहे तो अठरा तारखेला आज संपन्न होणार आहे.